नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी मी पनीरची अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ही पनीरची रेसिपी बघून बनवलात तर यापुढे तुम्हाला दुसरी कोणतीच भाजी आवडणार नाही. या भाजीपुढे हॉटेलच्या भाज्या देखील फेल आहेत. पनीरची रेसिपी आज मी तुम्हाला घरातीलच साध्या सोप्या मसाल्यांपासून जास्त सामानाचा वापर न करता बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक मसाला बनवून तयार करणार आहोत. तर इथे मी एक भांडं म्हणजे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. हे दही मी घट्टच घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथे धणे जिरे पावडर घातलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पनीरच्या रेसिपीमध्ये आपण दह्याचा वापर करणार आहोत, तर दही डायरेक्ट न घालता अशा पद्धतीने मसाले घालून दही छान फेटून त्यानंतर त्याचा वापर केला तर दही फाटत नाही. तर छान अगदी व्यवस्थित 1 ते 2 मिनटं चांगलं फेटून हा मसाला सगळा यामध्ये एकजीव करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला सगळा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. असाच आता हा मसाला 5 मिनटं बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे. गरम तेल झाल्यानंतर हे सगळं पसरवून घेऊया. त्यानंतर पनीरचे मी अशा पद्धतीने लांब लांब पीसेस करून घेतलेले आहेत. याचे पीसेस असे मोठे आणि लांब लांबच करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक एक पीसेस अशा पद्धतीने पॅनमध्ये तेलात आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे पनीरचे पीसेस थोडं साईडला करून बाकीचे उरलेले सुद्धा यामध्येच मी घालून घेणार आहे. आता सगळे पीसेस मी यामध्ये घालून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे, जास्त फास्ट करायचा नाही. एका साईडून हे चांगले गोल्डन कलर आले की नंतर आपण हे पलटवून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूनी असे व्यवस्थित एक एक करून पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने हे पनीर आता सगळे मी पलटवून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा ते असे गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त याचा कलर आलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अगदी मस्त कलर आलेला आहे. हे आपल्याला करपवायचे नाही, तर असा गोल्डन कलर येईपर्यंतच फक्त चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे गोल्डन कलर पनीर झालेले आहेत. आता आपण हे पनीर सगळे काढून घेऊया.
कारण यापेक्षा जास्त याला आपण फ्राय करायचे नाहीत, नाहीतर ते कडक राहतात आणि खायलासुद्धा कडक लागतात. तर हे कडक होऊ नये यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेऊन हे पनीरचे तुकडे फ्राय केलेले यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होतील. आता याच पॅनमध्ये मी कांदा फ्राय करून घेणार आहोत. एक मसाला आपण बनवणार आहोत, वाटण बनवणार आहोत. त्यासाठी कांदा मी इथे 2 उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे. याला आपण जास्त गोल्डन कलर आणेपर्यंत परतवून नाही घेणार, फक्त थोडा कलर चेंज झाला पाहिजे. तर व्यवस्थित मिक्स करत हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, या कांद्याला वेगळा कलर मस्त आलेला आहे. कांदा आपला फ्राय झालेला आहे चांगला. आता या कांद्यातच इथे मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. तर कोथिंबीर घातल्यामुळे याला कलर खूप छान येतो. थोडंसं पुदिन्याची पानं मी यामध्ये घातलेली आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला हा मसाला जास्त परतायची गरज पडणार नाही. आता इथे मी पालक घेतलेला आहे. हा वाटीभर एक पालक आहे. हा पालक आणून चांगला स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर मी असे पालकची पानं 2 तुकड्यांमध्ये डिवाइड करून यामध्ये घातलेली आहेत. आता या मसाल्यातच व्यवस्थित मिक्स करून हा पालक कोथिंबीर छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, सगळं व्यवस्थित मिक्स करून मी हा मसाला चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. तर पूर्णपणे मसाला मी थंड केलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं, पाणी जास्त वापरायचं नाही. झाकण लावून याची बारीक मस्त पेस्ट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे आणि आपली पेस्ट पहा किती मस्त तयार झालेली आहे. आता भाजी बनवायला घेऊया. तर पॅनमध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. तर मी एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर 7 ते 8 काळी मिरी, 2 ते 3 लवंग घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे 1 इंचाचा 2 तुकडे करून, एक हिरवी वेलची घेतलेली आहे. या तेलातच चांगला सुगंध येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण जी पालकची प्युरी बनवून ठेवलेली, पालक मसाला जो बनवून ठेवलेला होता तो हा मसाला यामध्ये घालायचा आहे आणि गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून हा मसाला छान या तेलातच चांगला मिक्स करून परतवून घ्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता हा मसाला आता तेल सोडायला लागलेला आहे. मसाला छान आपला परतवून झालेला आहे. तर 2 ते 3 मिनटं हा मसाला छान मी परतवून घेतलेला आहे. आता जो आपण दह्याचा मसाला बनवून ठेवलेला होता, म्हणजे दह्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून जे मिश्रण ठेवलेलं होतं ते सुद्धा यामध्येच घालायचं आहे. आता हे सगळं यामध्ये मी घालून घेऊन नंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. या रेसिपीमध्ये पाण्याची जास्त गरज लागत नाही. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरच मी ठेवलेला आहे आणि चांगलं एकसारखं ढवळतच हा मसाला मिक्स करायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त कलर आलेला आहे, तेलसुद्धा याचा सेपरेट झालेला आहे. आता आपण पनीर फ्राय करून ठेवलेले होते ते पनीर यामध्ये घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला चांगला कोट होईल याला. आता 1 चमचा गरम मसाला आणि कसुरी मेथी मी इथे थोडी घातलेली आहे. कसुरी मेथीमुळे या भाजीला सुगंध आणि स्वाद खूपच छान येतो. आता झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त याचा कलर आलेला आहे आणि भाजी आपली ही शिजून तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर काश्मीरी मिरचीचा तडका, म्हणजे तेलामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकून तडका मी फोडणी तयार केलेली आहे. यामुळे या भाजीला लुक खूप छान येतं. तर आहे की नाही जबरदस्त टेस्टी आणि मसालेदार अशी हॉटेल स्टाईल paneer hyderabadi recipe ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवलात तर घरचे म्हणतील रोजच बनव. तर ह्या पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. पनीर हैदराबादी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.